Pune शहरात अपघातांचे प्रकार थांबता थांबत नाहीयेत. नगर रोड, नवले ब्रिज नंतर आता चांदणी चौकसुद्धा मृत्यूचा सापळा बनत चालला आहे. राज्य परिवहन मंडळाच्या बसचा ब्रेक निकामी झाल्यामुळं भीषण अपघात चांदणी चौकात घडला आहे. या अपघातामुळे वाहनांचं नुकसान झाले आहे. तसेच 5 ते 6 नागरिक गंभीररित्या जखमी झाले.
ही दुचाकी आहे. कोण होतं एसटीवर ड्रायव्हर? ही गाडी काढतो. त्यात काय किती कुठल्या दवाखान्यात? किती दोन टू व्हीलर हे झालं का? कृष्णामध्ये झालं का? मी आत्ता आलो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना वारंवार सांगत होती की चांदणी चौकाचं प्लॅनिंग चुकलेलं आहे. आजही एक अपघात घडला. आता जवळजवळ 4-5 जण गंभीर जखमी आहेत. आम्ही वारंवार सांगत होतो की या चांदणी चौकाचा प्लॅनिंग करताना बऱ्याचशा अनेक त्रुटी आहेत. त्यामध्ये नैसर्गिक नाले झाले, ओढे झाले, ते पण हे केलेले आहे. परवाच्या पावसामध्ये सर्व नदी सारखं इथं वाहत होती आणि अनेक नागरिकांचे जीव टांगणीला ह्या चांदणी चौकाच्या चुकीच्या प्लॅनिंगमुळे झालेले आहेत. आता तुम्ही हा बघायला, ह्या उतारावरनं जर मोठ्या जड वाहतूकच्या गाड्या येऊन आता ही जी भिंत तुटलेली आहे, ही भिंत तुटून 4 जण जखमी झालेले आहेत रॉंग साईडला जाऊन गाडी. अशा अनेक घटना भविष्यात घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने दखल घेऊन हे लवकरात लवकर करायचं. महाराष्ट्र सेना या विषयावरती तीव्र आंदोलन छेडेल.